नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे काल एकनाथ शिंदे हे अधिवेशन सुरू असताना रातोरात अमित शहा, नरेंद्र मोदी तसंच भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या गाठीभेटी घ्यायला रातोरात दिल्लीला गेले गुपचूप. ह्याची खबर अगदी एकनाथ शिंदे यांच्या पक्षातल्या देखील लोकांना नाही. जे एकनाथ शिंदे यांचे संकटमोचक उदय सामंत यांना समजलं जातं, त्या उदय सामंतला देखील याची कानोकान खबर लागलेली नाही. आता दिल्लीला गेल्यावर नरेंद्र मोदींची काही भेट झाली नाही, पण बाकीच्या सर्वांच्या गाठी भेटी घेऊन आलेले आहेत. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात दररोज नवनवीन असे खुलासे होत आहेत. एकनाथ शिंदे यांचे आमदार आणि मंत्री अनेक वेळा वादाच्या भोवऱ्यात अडकतायत, त्यांना जाणीवपूर्वक अडकवले जाते. एकनाथ शिंदे यांचे समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट हे बघा दारू पीत बसले होते आणि त्यांच्या डोक्यावरती पैशाची बॅग, म्हणजे आता त्या दारू होती का पाणी पित होते, पण डोक्यावर ठेवलेल्या बॅगेमध्ये पैसे भरून होते. तसंच बघा, दुसरा एक आमदार संजय गायकवाड, संजय गायकवाड देखील एका कामगाराला मारहाण करताना ते देखील अडचणीत आलेले आहेत. आता एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाचे वेध लागलेले आहेत, त्यांचं खच्चीकरण केलं जातंय हे एकनाथ शिंदे यांच्या लक्षात यायला लागलंय. आता आपण पाहिलं की अमित शहा हे मुंबईच्या दौऱ्यावरती असताना अमित शिंदे यांनी अमित शहा यांची किती स्तुती केली हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. पार अख्खा महाराष्ट्र त्यांच्या पायाशी लोटांगण घालतोय असं म्हटले होते, परंतु महाराष्ट्र स्वाभिमानी आहे एकनाथ शिंदे आणि त्यांचे जे आमदार पळून गेलेले ते गद्दार आमदार तेच फक्त पायाशी लोटांगण घालतात, इतर दुसरं कोणीही घालत नाही. त्याच्यावरती अशी टीका टिप्पणी संजय राऊतासह सगळ्यांनी केलेली होती, हे आपण बघितलेलं आहे. बघा, आता एकनाथ शिंदे यांना वाटतंय की आपल्या शिवसेनेचं काय खरं राहिलेलं नाही, शिवसेनेचं खच्चीकरण होईल, एक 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 एकावरती कारवाई झाल्यानंतर मात्र हे सगळे पळून जातील. आणि त्याहून दुसरी एक गोष्ट बाबा बघा, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आल्यामुळं मुंबईमध्ये तसंच महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भली मोठी अशी मराठी माणसांची ताकद तयार झालेली आहे आणि यामुळं एकनाथ शिंदे यांची शिवसेना डॅमेज होऊ शकते. अगदी ठाण्यात सुद्धा महानगरपालिका एकनाथ शिंदेची ताब्यात असलेली ती सुद्धा राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्याकडे जाऊ शकते, म्हणजे एकनाथ शिंदे यांचं अस्तित्व शून्य होऊ शकते. त्याच्यामुळं एक पाऊल पुढे जाऊन एकनाथ शिंदे यांनी मोठी चाल खेळलेली आहे.
एकनाथ शिंदे हे अमित शहाच्या भेटीला गेले, अमित शहाला भेटले आणि अमित शहाच्या गयावया केले, पाया पडले आणि अमित शहा यांना एकनाथ शिंदेंनी सांगितलं की माझी जी शिवसेना आहे तुम्ही दिलेली मला, ती शिवसेना भारतीय जनता पक्षामध्ये विलीन करतो आणि मला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करा. बघा, असं आपण नाही तर खुद्द शिवसेनेचे जे संजय राऊत आहेत उद्धव ठाकरे गटाचे, त्यांनी काल हा मोठा स्फोट केलाय. त्यांनी एकामागून एक एकामागून एक अनेक असे स्फोट केले. काल त्यांनी संजय शिरसाटचं प्रकरण बाहेर काढलं. तर एकनाथ शिंदे हे दिल्लीला गेले होते, हे दिल्लीला कशासाठी गेले होते हे देखील बाहेर काढलेलं आहे. म्हणजे संजय राऊतांनी जबरदस्त अशी टीका एकनाथ शिंदे गटावर केल्यामुळे एकनाथ शिंदेचा गट हा बॅकफुटवरती गेल्याचं काहीसं दिसतंय. संजय राऊत यांनी सांगितलं की बाबा एकनाथ शिंदेला आता महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हायचंय आणि मुख्यमंत्री पदासाठी त्यांनी अमित भाईला सांगितलेलं आहे की मी शिवसेना आता भारतीय जनता पक्षात विलीन करतो, परंतु मला मुख्यमंत्री करा असं सांगितलेलं आहे. आणि त्याहून दुसरी गोष्ट म्हणजे बघा, एकनाथ शिंदे हे दिल्लीला गेल्यानंतर त्यांनी अनेक नेत्यांची भेट घेतली. म्हणजे जसं बघा, अजित डोभाल भारताचे जे सल्लागार आहेत ते अजित डोभालची भेट घेतली, राजनाथ सिंगची भेट घेतली, तसंच अनेक नेत्यांची गाठी भेटी घेतलेली आहे. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस यांच्या सत्तेला सुरुंग लागतोय की काय असं झालेलं आहे. आता देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीला पाठवायचं आणि एकनाथ शिंदे यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करायचं अशी दबक्या आवाजामध्ये सध्या तरी चर्चा सुरू आहे. परंतु देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीला पाठवणं म्हणजे एकंदरीत देवेंद्र फडणवीस यांचं खच्चीकरण केल्यासारखं होते. आता त्याहून दुसरी गोष्ट अशी आहे की भारताचे जे देशाचे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी यांना 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 75 वर्ष झाल्यानंतर दुसरा पंतप्रधान कोण त्याची सध्या चढाओढ लागलेली आहे. त्यामुळं अमित शहाकडून जे जे कोणी पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये असतील त्यांचं खच्चीकरण करायला सुरुवात केलेली आहे. आता हे ह्या सगळ्यांना पकडून ठेवण्याचं काम हे अमित शहांचं आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पुन्हा केलं जाऊ शकतं अशी देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सर, मी भीमराव कडाळे पाटील.